नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज तेवीस तारीख आहे. महाराष्ट्राचे निकाल, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल आज येत आहेत, कल येत आहेत. अर्थात हे काही पूर्ण रिझल्ट नाहीये, हे फक्त कल आहेत. आणि आपण आता सध्या मुंबई आउटलुकच्या ऑफिसमध्ये आहोत. आमचे जे एम्प्लॉईज आहेत, बॅक एंडला जी टीम काम करते, त्यांचं काय मत आहे, ते कसं बघतायत ह्या निवडणुकीकडे किंवा ह्या निकालांकडे, तर ह्या सर्व गोष्टींवरती त्यांचे कल, त्यांचे देखील कल आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, माझ्यासोबत आहेत आमचे व्हिडिओ एडिटर रामदास. आम- त्यांना विचारूया की त्यांचं काय मत आहे की कोणाचं सरकार येऊ शकतं. रामदास, काय वाटतं?
महाविकास आघाडी सर.
महाविकास आघाडी.
येस.
बरं, महाविकास पहिला कल जो आहे टीम मधून हा महाविकास आघाडीला मिळालेला आहे. आमच्यासोबत प्रथम आहे, ग्राफिक डिझाईन, व्हिडिओ एडिटिंग ह्या सर्व गोष्टीचं काम हा प्रथम करत असतो. प्रथम का काय वाटतं तुला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. दुसरा जो कल आहे तो महाविकास आघाडीकडे आलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आणखीनही टीम आहे, फार मोठी टीम नाहीये, परंतु जे आमचे अ, कर्मचारी आहेत, एम्प्लॉई आहेत, ते काय म्हणतात बघू. उमेश, उमेश हा- हे देखील ग्राफिक डिझाईनचं काम असेल, कॅमेरा हँडलचं काम असेल, ह्या सगळ्या गोष्टी बॅक एंडमध्ये ते करत असतात. कॅमेरा समोर ते प्रथमच येत आहेत, प्रथम तिथे आहे, परंतु हे प्रथम कॅमेरा समोर येतात. काय वाटतंय?
आत्ताच्या क्षणी महाविकास आघाडी, कारण की महायुती पुढे होती, पण आता सकाळी पुढे होती, पण महाविकास आघाडीने आता बरोबर जोर लावलाय आणि बरोबर त्यांच्या तोडीला तोड देत चाललेली आहे.
सकाळी, हा,
तर महाविकास आघाडी महाविकास आघाडी लोकांनी त्यांना सपोर्ट जास्त केलाय, कारण की इलेक्शनच्या रिझल्टमध्ये आपण पाहिलं, आता रिझल्टमध्ये जे पाहतोय म्हणजे आपण की वोटिंगच्या दिवशी लोकांनी इमोशन्सकडे जास्त वळलेत, लाल जे लालच आहे त्याच्याकडे जास्त वळले नाही आहेत.
असं का का वाटतं महाविकास आघाडी?
तर महाविकास आघाडी यावेळी येईल, कारण की जनतेला वाटतं आमचं भलं ते करतील.
म्हणजे असं असं म्हणायचं आहे का की अं, महायुतीने किंवा बीजेपीने गेल्या दोन अडीच वर्षांमध्ये जे राजकारण केलं फोडाफोडीचं, त्यामुळे ती सहानुभूती अं, महाविकास आघाडीच्या पक्षांना मिळते?
हो, हे अगदी बरोबर आहे, कारण की जे काय चाललंय आता, लाडकी बहीण योजना काढली किंवा कुठल्याही योजना काढल्या असतील, तुम्ही ह्या क्षणी का काढले? दोन तीन महिन्या अगोदर किंवा त्याच्या आधी का नाही सगळे काढलंय? तुम्ही भले लाडकी बहीण योजना काढले, दीड हजार रुपये महिलांना देत आहेत, पण त्याच्यामध्ये महागाई पण तेवढी वाढवली ना तुम्ही. म्हणजे एका हाताने देणं आणि एका हाताने घेणं हेच झालंय. म्हणून लोक पण विचार करतात, लोक पण हुशार आहेत. त्यामुळे Mahavikas Aghadi hundred and one percent जिंकणार.
जिंकणार. बर, हा खूप म्हणजे एक शंभर टक्क्यांचा विश्वास असतो. या उमेशने एकशे एक टक्क्यांचा विश्वास दाखवलेला आहे. अं, आमच्यासोबत सिद्धी आहे. सिद्धी, अं, तुम्ही अं, मुंबई आउटलुकच्या युट्यूब चॅनलवरती किंवा इंस्टाग्राम पेजवरती, फेसबुक पेजवरती जे पोल्स बघत असाल, अं, ते पोल्स तयार करण्याचं काम, ते पोल कोणते अस- असायला पाहिजेत, त्यामध्ये काय असायला पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त वेब स्टोरीज ज्या तुम्ही इंस्टाग्राममध्ये बघत असाल, ते सगळं सिद्धी तयार करण्याचं काम करतं. सिद्धी, काय वाटतं, कोण कोणाचं सरकार येईल?
मला असं वाटतं की महायुतीची सरकार येईल.
का बरं?
नाही, पण ठीक आहे, का याचं स्पष्टीकरण नाहीये. संध्या देखील आहे. ज्या पद्धतीने मी म्हटलं की सिद्धीचं जे काम आहे, सिद्धीच्या सोबत संध्या देखील ते काम करत असते. संध्या, काय वाटतं? इकडे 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 काय वाटतं?
त्रिशंकू.
का बरं त्रिशंकू असं का?
काही नाही, असं स्पेसिफिक रिझन काही नाहीये.
म्हणजे आता जे आकडे जे आपण बघतोय की कोणाला बहुमत मिळताना दिसत नाही, म्हणून तुला असं वाटतं की त्रिशंकू सरकार येईल?
हो.
बरं, संध्यांचं म्हणणं आहे की त्रिशंकू सरकार येईल. त्यानंतर शेवटी आम्ही आलेलो आहोत ज्यांना तुम्ही मुंबई यूट्यूब चॅनलवरती, फेसबुक पेजवरती, इंस्टाग्राम पोस्टवरती बघत बघत आहात, याच्या अगोदर बघत आलेला आहात, न्यूज असतील, त्याच्यानंतर वेगवेगळ्या जे राजकारण घडत आहे त्यावरचं विश्लेषण असेल. गौरी बायकर आपल्यासोबत आहे. गौरी, काय वाटतं, कोणतं सरकार बनेल?
अ, असं वाटतंय की महाविकास आघाडी येईल. म्हणजे सकाळपासून जे जो काही कल आहे किंवा अ, प्रचार झाला, जो काही सुरुवातीपासून सुरू आहे, त्यावरनं तरी महाविकास आघाडीच वाटते. मग त्यातून अ, जाहीरनामा असेल महाविकास आघाडीचा किंवा महायुतीचा जाहीरनामा, पण त्या दोघांची जर तुलना केली तर मग महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वाटतंय.
बरं, महाविकास आघाडीचं सरकार येईल असं आमच्या न्यूज रूम मधल्या कर्मचाऱ्यांचं, एम्प्लॉईजचं म्हणणं आहे. फक्त संध्याने एकटीने असं सांगितलं की त्रिशंकू येईल, सिद्धीने सांगितलं की महायुतीचं सरकार येईल. अर्थात तिने त्याचं स्पेसिफिक काय रिझन दिलेलं नाही. कदाचित लाडकी बहीण योजनेचे पैसे कदाचित मिळालेत की काय हे बघावं लागेल, परंतु अशी साधारण परिस्थिती आहे आणि अजूनही अटीतटीचीच ही निवडणूक आहे. सुरुवातीपासून जे सांगण्यात होतं तशीच निवडणूक आहे. ही निवडणूक कोणत्याही एका पक्षाला सोपी गेलेली नाही आणि प्रचारामधून ते दिसलेलं आहे. तुमची यावरती काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.